रामकृष्ण हरी माऊली. संत ज्ञानेश्वर महाराज अभंग- १. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगरू बाप रखुमा देवीवरू. अर्थ, ज्ञानेश्वर माऊली हे मनरूपी सखी त्या माझ्या इष्टदेवतेचे रूप मी पाहिले व मला सुख प्राप्त झाले. तो देव कोणी त्याला विठ्ठल म्हणते तर कोणी त्याला माधव म्हणते. माझा गत जन्माचा सत्कर्मामुळे तो देव विठ्ठल मला आवडायला लागला. असा तो सर्व सुखाचे भांडार असलेला तो मला माझ्या आईवडिलांमुळे प्राप्त झाला असे माऊली म्हणतात. रामकृष्ण हरी माऊली.